हा जिल्हा परिषदमधून होऊ शकत नाही. आमदार झाला तर मी करेन, बोललो होतो ना मी. हां, आता निवडणूक आहे. खऱ्या अर्थाने असे रस्ते ज्या ज्या ठिकाणी आहेत खराब रस्ते, म्हणजे बाहेरचा रस्ता एकदम टकाटक, गावात येणारा रस्ता तो तिकडून आपण एकदम मजेत येतो, पण गावात थोडा एंट्री केली आपण थोडंसं तोंड वाकडं करतो सगळे. असे जे सगळीकडचे रस्ते आहेत, हा रस्ता करण्याचा प्रयत्न करीनच मी, परंतु मी आल्याला मंदिरात गेलो. त्या मंदिराचा जीर्णोद्धार हे खूप जुनं तुमचं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार करेन. मी तुमच्यातला आहे, माझ्या मागे ठेकेदार किंवा मोठे शेठ सावकार नाही आहेत, माझ्या मागे सगळी खेड्यापाड्याची पोरं आहेत. मी तुमच्या भरोशावर ही निवडणूक लढतो. जे दुसरे तुमच्याकडे मतं मागायला येतात त्यांच्या मागे जव्हारमधले, मोखाड्यामधले मोठे मोठे लोक आहेत. दिसतात का नाही तुम्हाला? आले असतील, दिसतात का नाही? दिसतात ना? माझ्या मागे कोण दिसतं तुम्हाला? आपली लोक दिसतात. आपली लोक दिसतात का नाही? त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही मी तुमच्या बरोबरीने तुम्हाला घेऊन लढतोय. सर्व समाजाचे लोक, वारले असेल, कातकरी असेल, डोळकरी असेल, ठाकूर असेल, कोकणा असेल, कोळी असेल, या सगळ्यांना घेऊन ही निवडणूक मी लढतोय. तुम्हाला आता एक जोरदार सांगा, म्हणजे हो किंवा नाही सांगा, तुम्हाला हवा कशाची वाटते सांगा. सगळीकडे कशाची वाटते सांगा ना. माझी निशाणी काय? हवा वाटते का नाही बॅटची? गावोगावी चर्चा आहे का नाही बॅटची? आपण निवडून येऊ का नाही? तुम्ही जर मतदान केलं तर 100% निवडून येऊ ना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आपल्या नातेवाईकांना, आपल्या समाजाला, थोडासा आपलाही समाज जागृत झाला पाहिजे. जागृत झाला पाहिजे का नाही? आपला समाज जागृत, आपला आदिवासी माणूस, स्वाभिमानी माणूस, सन्मानाची, ही आत्मसन्मानाची निवडणूक आहे, ही आपली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही चुकले परत तुम्हाला कोणी विचारणार नाही, कारण मी तुमच्या बरोबर, जनतेच्या बरोबर, फाटक्या तुटक्या मळक्या अशा लोकांच्या बरोबर, त्या लोकांना बरोबर घेऊन ही निवडणूक मी लढतो. गावागावात जातो, म्हणजे अगदी करवळीपासून, तिलोंड्यापासून, चांबारशेतपासून तर पालसईपर्यंत सगळीकडे एवढा मोठा प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून गाड्या घेऊन येतात, मी कोणालाही सांगत नाही. 20-20, 25-25, 30-30 गाड्या घेऊन येतात. माझ्या अगोदर आमच्याकडचे कोणी आले असतील प्रचाराला, येऊन गेले का नाही? ते स्वतःहून आले, मी त्यांना कोणालाच सांगितलं नाही. कोण त्याच्या नातेवाईकडे जातो, कोण त्याच्या भावाकडे जातो, कोण त्याच्या नातेगोत्याकडे जातो, काय जातो. आताही आपली लोक 100 ते 150 जण अगदी वावरपर्यंत तर विक्रमगडपर्यंत, कुंज, कुरुंजा, धानोशी, वेलपाडा या ठिकाणी आपली लोक फिरतात. का तर प्रकाश निकम आमदार झाला पाहिजे. प्रकाश निकम हा गरिबांचा माणूस आहे, आपला माणूस आहे. भले तो काही देणार नाही, पण हाक तर मारेल, कधी गेलो दोन पैशाची मदत तर करेल, कधी दवाखान्याला मदत करेल. मी कधी असं करत नाही.
लहानातल्या लहान माणसाचा कधी मला फोन करा, मी उचलला नाही तर मला सांगा, मी फोन उचलणार, त्याला रिप्लाय देणार. कुठलीही अडचण असेल, कुठलीही अडचण असेल तरी मी ती सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. हे तर ऐकून आहेत ना तुम्ही? हे तुम्ही सगळ्या गावागावाला, वाड्या पाडीला, खेड्याला आपण सगळे एक झालो तर हे दोन पैलवान पाडू का नाही? पाडू का नाही? ते पैलवान टग्गे आहेत, त्यांच्याकडे मोठी मोठी माणसं आहेत, पण माझ्याकडे गरीब आदिवासी माणूस आहे. त्यांच्या जोरावर, त्यांच्या बळावर ही निवडणूक मी लढतो. आत्ताही बघा, त्या निहाळ्याचे आहेत, त्या आशाचे आहेत, आमच्या पूर्ण इकडचे नांदगावचे आहेत, सगळीकडचे आहेत, वांगणपाड्याचे आहेत, चौकचे आहेत, सगळीकडची लोक प्रामाणिकपणे माझं काम करायला लागलेले आहे. एकही रुपया न घेता स्वतःची भाकरी बांधून येतात, स्वतः प्रचार करतात. मला विश्वास आहे, तुम्हाला विश्वास आहे का आपला विजय 100%? जोरात तर बोला, आपला विजय 100% आहे. आपला विजय 100% आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. अशी ही बॅट काढायची आणि असं सटाट व्हायचंय, काही परत आपल्याला फसवता कामा नाही. येतात, फसवतात, 5 वर्षांनी शेठ सावकार येतात, काय बाळ्या कसं आहे, काय महादू काका कसा आहे, काय वाजा कसा आहे, काय राठोड कसा आहे, एवढाच सांगत आहे, बाकी काही सांगत नाही. शेठ लोक आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांना घरात बसवतो, पाणी देतो, चहा देतो. हे जव्हारवाले त्यांच्या घरी जा, त्यांच्या घरी जा, ते विचारतात का तुम्ही माझ्या घरी या, तुम्हाला मी माझ्या चुलीपर्यंत नाही, माझ्या घरापर्यंत नाही, अगदी चुलीपर्यंत, बेडरूमपर्यंत. मी ज्या हॉलमध्ये बसेन, ज्या खुर्चीत एखादा सेठ सावकार बसेल त्याच खुर्चीत तुम्हाला बसवेल. नाही तर लोक काय होतात, याचा मळका टावेल आहे, हे बाजूला रे, रे शांताराम बाजूला रे, थांब थांब येतो बाहेर, थांब थांब मी आंघोळ करतो. माझ्याकडे तसा नाही, माझ्याकडे जो माणूस आला तो माझ्या हॉलमध्ये, तो माझ्या घरामध्ये बसतो. माझी विनंती आहे, चुकू नका. ही आपली शेवटची लढाई. या लढाईमध्ये जिंकलो ना आपण 20 वर्षा पडणार नाही, असं आपण काम करू. तुम्हालाही असा वाटणार नाही, तुम्हालाही वाटेल आमच्या घरातला प्रकाश आहे, आमच्या घरातला निकम साहेब आहे, आमच्या गावातला आहे. तुम्ही कधीही आताही जे पालघरला येतात ते माझ्याकडनं जेवल्याशिवाय घरी जात नाही. कोणी काही असो, मुंबईला आलो कधी चुकलो माकलो, कधी एखाद्याचा काम असला तिथं जर समजा मला बारीकसा घर असला, आता मुंबईला जर समजा हॉटेलमध्ये गेला तर 15-15 हजार रुपये त्या हॉटेलचा भाडं आहे. तुमच्यासारखे फाटके तुटके मळके, माझ्यासारखे फाटके तुटके मळके कुठे असो, कातकरी असो, वारले असो, हुरकुळे असो, सगळे त्या मुंबईला जर आला तर ते घर माझं नाही, ते घर तुमचं राहील, एवढा तुम्हाला शब्द आहे.
लोक येत्यात, फसवत्यात, बोलत्यात. फक्त एक परत हात जोडून कळकळीची विनंती करतो, फसू नका, पैशाच्या आमिषाला फसू नका, तुमचं भविष्य याच्यात घालू नका. आत्ता जर आपण निवडून आलो नाही तर माझ्यासारखा एक आदिवासी माणूस कधीच निवडणूक लढण्याचं धाडस करणार नाही. मला लोकांनी उभं केलेलं आहे. लोक माझ्या घरी 4 दिवस झोपले होते, 4 दिवस. साहेब फॉर्म मागं घ्यायचा नाही, आम्ही तुझ्या मागं आहे. नाही दिवाळी केली, नाही भाऊबीज केली. अक्षरशः काही काही ढोरकोडी समाजाची माणसं पिंपरुण्याची रडत होती. एक कोळी समाजाचा माणूस आहे तो तिकडे.